तर त्या रिझनसाठी ॲस्पॅरागस खाल्लेलं खूप चांगलं असतं आणि मी माझ्या दोन्हीही प्रेग्नन्सीमध्ये, तर आता इथे ॲस्पॅरागस आपण टाकून घेऊ. तर ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ स्प्रिंकल करून घ्यायचंय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा स्पेशल video तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. आपल्याला मिळालेला आहे सिल्वर प्ले बटन आणि खूप जास्त खुश होतो आम्ही सगळेजण आहोत. आणि ते सिल्वर प्ले बटन तुमच्यासोबत जेव्हा मी शेअर केलं आणि तो video जेव्हा लाईव्ह झाला त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी एवढ्या छान कमेंट्स केल्या आणि असं वाटत होतं की माझे नातेवाईक म्हणा की घरचेच असे एकदम म्हणजे म्हणतात ना ट्रूली ट्रूली फॅमिली मेंबर्स, तर तशाच तुम्ही सगळ्यांनी अशा कमेंट्स केल्या आणि मला खूप छान वाटलं. Thank you so much. म्हटलं की तुमच्याबरोबर हे सुद्धा शेअर करावं की जे सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे ते एक्झॅक्टली आम्ही घरामध्ये कुठे ठेवलेलं आहे. तर जनरली मी भरपूर व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलेलं आहे, सगळेजण असं भिंतीवरती जसं आपण फ्रेम वगैरे लावतो तर तसं लावतात, पण आमच्या घरामध्ये सगळ्या भिंती व्हाईट आहेत. तर मी म्हटलं की व्हाईट भिंतीवरती एवढं छान दिसेल का नाही माहिती नाही, किंवा उठून दिसेल का नाही, तर म्हणून मग इथे ठेवलेलं आहे सिल्वर प्ले बटन. आणि असं मी हा स्टँड घेऊन आले होते, डॉलर स्टोअरमध्येच मिळाला मला बहुतेक, का टार्गेटमध्ये मिळाला होता, इकडच्याच एका दुकानामध्ये मिळाला होता, तर तो घेऊन आले होते आणि त्याच्यामध्ये बरोबर सेट झालं हे सिल्वर प्ले बटन. आणि म्हणलं की घरामध्ये एंटर केल्या केल्या सुद्धा दिसेल किंवा वरून जिना उतरताना सुद्धा दिसेल, किचनमधनं पण दिसेल, तर सगळीकडून कायम हे सिल्वर प्ले बटन दिसत राहील. तर म्हणून मग ही जागा सिलेक्ट केली आहे. आणि आज वेदर पण खूप छान आहे. सकाळपासनं ॲक्च्युली आत्ता वाजले असतील 11:30 वगैरे आणि सकाळपासनं माझा बराचसा वेळ बाहेरच गेला. आणि ॲक्च्युली काय झालं की ह्याच्यावरती थोडंसं पावसाचं पाणी शिल्लक होतं, म्हणून मग त्या उशा सगळ्या उभ्या वगैरे करून ठेवल्या आणि इथे फेऱ्या वगैरे मारत होते. खूप छान वाटत होतं. आता झाडं बघा, सगळी झाडं एकदम हिरवीगार होतात आणि वेदर पण खूप छान होतं. आणि माझं जे जॅस्मिनचं हे झाड आहे ना, हे आधी बाहेरच्या बाजूला होतं आपल्या फ्रंट यार्डमध्ये, तर तिथे त्याला एवढं ऊन लागायचं नाही, त्यामुळे त्याला एवढी छान फुलं येत नव्हती. तर ह्याचं नाव आहे स्टार जॅस्मिन, तुम्हाला दिसत असेल. आणि हे मागच्या मागच्या वर्षी I think mother's डेला मला चेतननी गिफ्ट केलं होतं. तर आता त्याला छान फुलं आली आहेत आणि ही जी जागा आहे ना ती त्याला परफेक्टली सूट झाली आहे. आणि फ्रंट यार्डमध्ये पण भरपूर आपल्याला झाडं लावायची आहेत आता समरमध्ये. आणि अजून एक स्पेशल अशी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते की आपल्या झाडाला ऑलरेडी पीचेस आलेत. हे बघा केवढे पीचेस आलेत.
मध्यंतरी मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, या झाडाला खूप छान अशी पिंक कलरची फ्लावर्स लागली होते आणि आता फ्रुट्स. तर कुठे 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 दिसत आहेत फळं. मागच्या वर्षी आम्ही हे झाड आणलंय आणि मागच्या वर्षी जेव्हा आम्ही झाड लावलं ना, एवढं छोटं होतं, खूप छोटं होतं आणि आता म्हणजे बघा एवढं मोठं झालंय. तर मी नक्कीच मध्ये मध्ये ना या पीचच्या झाडाच्या ज्या अपडेट्स आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करत राहीन. खूप जणांना जे आपले video बघतात त्यांना गार्डनिंगची खूप जास्त आवड आहे, जशी मला आहे, तर मग मी नक्की शेअर करत राहीन मध्ये मध्ये. तर आता मस्त बाहेर वगैरे फिरून मस्त एन्जॉय केलं वेदर आणि आता आतमध्ये आले तर म्हणलं आता स्टार्ट करावं लंच वगैरे. लंच तर सकाळी डब्बा वगैरे दिलाय, तर तसं तर लंच रेडी आहे, पण होळीच्या दिवशी पुरणपोळी केली होती आणि पुरणपोळीमध्ये म्हणजे एक्स्ट्राचं पुरण पण शिल्लक होतं आणि कणिक सुद्धा शिल्लक होती. तर मी दोन्ही पण गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. मग 1-2 दिवसमध्ये तर असा ब्रेक घेतला आणि आता परत आज पुरणाचा डब्बा बाहेर काढून ठेवला, तिथे दिसत असेल तुम्हाला. तर म्हणलं की उरलेल्या ज्या पुरणपोळ्या आहेत तर त्या आज बनवून घेते. आणि अजून एक गोष्ट मला आठवली, म्हणजे खूप जणांनी मला कमेंट केलेली होती की अगं तू पुरणाची पोळी केलीस पण कटाची आमटी कशी काय नाही केलीस. आणि अजून एक 2-3 कमेंट होत्या त्या म्हणजे बटाट्याच्या भाजीबद्दल. तर ऍक्च्युली काय झालं की कटाची आमटी मी मुद्दामूनच केली नव्हती. त्याचं कारण म्हणजे की कटाची आमटी मागच्या वेळेस केली होती आणि त्यानंतर आम्हाला सगळ्यांना जराशी ऍसिडिटी झाली, कारण की नाही म्हटलं तरी ते थोडंसं मसालेदार होतं आणि मग त्यामुळे कटाची आमटी संपली पण नव्हती घरामध्ये. तर म्हणून मग यावेळेस म्हटलं की ठीक आहे कटाची आमटी स्किपच करूया, कारण की सगळ्यांनाच म्हणजे ते ऍसिडिटीचं पण होतं आणि मग ती संपत सुद्धा नाही, तर म्हणून मग केली नव्हती कटाची आमटी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की बटाट्याची भाजी का नाही केली, जी आपण नेहमी डोशाला वगैरे पिवळी भाजी करतो ना बटाट्याची, तर तशी भाजी आपण नेहमी करतो सणावाराला, मी पण करते, पण नेहमी तीच भाजी केली जाते. आणि माझ्या मेनूमध्ये बटाट्याची भजी होती, तर म्हटलं मग बटाट्याची भजी पण होणार, बटाट्याची भाजी पण होणार, मग दोन दोन पदार्थ नकोत म्हणलं बटाट्याचे, तर म्हणून मग बटाट्याची भाजी नव्हती केली. पण त्या दिवशीचा मेनू खूप छान झालेला आणि आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलेलं त्या दिवशी डिनर. तर चला आता मी पुरणाच्या पोळ्या वगैरे बनवून घेते आणि आज संध्याकाळी काहीतरी वेगळं करूया म्हणतेय, बघू तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, म्हणजे बघालच तुम्ही. आज सियानाचा क्लास पण असतो, सो तिला मला घेऊन सुद्धा जायचं आहे क्लासला. तर तिला आज स्कूलमधनं मला दुपारीच आणायचं आहे, मग तिचं आवरून वगैरे तिला क्लासला घेऊन जाणं, मग घरी येणं, मग स्वयंपाक करणं. मग अशी पोळ्या वगैरे करून झाल्या, मग जेवलो वगैरे आणि मग मी थोडासा आराम केला आणि म्हटलं की आता सियानाला आणायला जायचंच आहे. मी तुम्हाला बोललेच तिचा आज क्लास आहे तर तिला लवकर घेऊन जायचं आहे. तर मग रेडी वगैरे झाले मी आणि मग त्याच्यानंतर घड्याळ बघते तर थोडासा वेळ आहे माझ्याकडे. तर तुमच्याबरोबर अजून एक गोष्ट शेअर करायची होती आणि थोडी स्पेशल आहे माझ्यासाठी, तर म्हटलं की शेअर करूया तुमच्या सगळ्यांबरोबर.
तर तुम्हाला माहितीच आहे की 100K complete झाले, तर माझ्या मैत्रिणींनी माझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं. तर म्हणजे माझे 2-3 ग्रुप आहेत, तर त्यात तर जसे 100K झाले होते त्याच्या अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझ्या 2-3 मैत्रिणी घरी आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर इथे सेलिब्रेट केलं होतं. तो video तर तुम्ही बघितलाच, पण माझा अजून एक ग्रुप आहे दुसरा, तर त्या मैत्रिणींनी सुद्धा छानपैकी सरप्राईज प्लॅन केलं होतं. तर माझ्याकडे काही फोटोज वगैरे आहेत, तर ते मी इथे लावेन आणि video पण मिळाला तर तो सुद्धा लावेन मी इथे. मैत्रिणींनी मिळून छानसं सरप्राईज प्लॅन केलं होतं 100K साठी. छान केक आणला होता आणि मला हे गिफ्ट सुद्धा दिलं. तर ॲक्च्युली त्यांनी एवढं छान सरप्राईज प्लॅन केलं, मला खूप भारी वाटलं. कारण की अमेरिकेमध्ये असे फ्रेंड्स मिळणं म्हणजे खूप जास्त लकी पाहिजेत तुम्ही ना. सगळ्यांचं काम असतं, त्यानंतर बिझी शेड्यूल असतं, ऑफिसेस असतात, प्रत्येकाची काही ना काही कामं असतात. तर मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मैत्रिणीसाठी एकत्र येऊन सगळं सेलिब्रेट करणं वगैरे ही खूप मोठी गोष्ट आहे. तर म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करूया की त्यांनी काय दिलेलं आहे मला. तर बेस्ट विशेस फॉर you. आणि ह्याला ना छान पॅकेजिंग वगैरे होतं, पण आता ते माझ्याकडे म्हणजे मी काढलं, त्यांच्यासमोर ओपन केलं. ह्याच्यामध्ये काय काय आहे ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर ओपन केल्यावरती हा बॉक्स असा दिसतो छानपैकी. तर ह्याच्यामध्ये हे पहिल्यांदा एक ग्रीटिंग कार्ड आहे आणि हे एक बुकमार्क म्हणून पण तुम्ही यूज करू शकता, खूप छान आहे. त्यानंतर हे जे आहे ना ते आय मास्क आहे, डोळ्याला लावण्यासाठी झोपताना किंवा रिलॅक्स करताना. तर बेसिकली हे जे किट आहे ना पूर्ण, तर ते सेल्फ केअर किट आहे. त्याच्यानंतर दिलेलं आहे एक छानसं असं हे टम्बलर. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कॉफी पिऊ शकता किंवा पाणी किंवा डिटॉक्स वॉटर वगैरे आपण बनवतो ना तसं. तर ह्याच्यावरती खूप छान एक कोट लिहिलेला आहे, sometimes you forget you are awesome, so this is your reminder. इतकं छान आहे आणि कलर पण खूपच सुंदर आहे. आणि इथून असं कॉफीसाठी आहे, पाण्यासाठी आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्ट्रॉ पण लावू शकता. तर आहे एक छानसा असा साबण, तर हा आहे डायमंड सोप आणि ह्याचा स्मेल पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे स्मेल. त्यानंतर हा दिलेला आहे एक बाथ बॉम्ब, हा आहे असा छानसा बाथ बॉम्ब. तर हे पण तुम्ही शॉवर घेताना किंवा बाथ घेताना वगैरे हे यूज करू शकता, हे पण खूप रिलॅक्सिंग असतं. त्यानंतर ह्याच्यात काय बघूया. ओ, ह्याच्यात आहे छोटीशी कॅन्डल. तर ही अशी छोटीशी कॅन्डल आहे, handmade candle, aroma therapy experts. Smell ह्याचा पण खूप मस्त आहे, मस्तच आहे एकदम. लव्हेंडर सेंटमध्ये सगळं बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे लास्टचं एक पीस राहिलं ह्याच्यामध्ये, तर हे आहे, let's see, ओके, तर हे आहे बाथ सॉल्ट. तर बेसिकली हा सगळा जो आहे ना तो सेल्फ केअर मी म्हणलं तसंच आहे. आणि तर म्हणू शकतो की हे असं छोटंसं असं स्पा किट आहे. तर तुम्हाला जर का सेल्फ टाईम एन्जॉय करायचा असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी यूज करू शकता मस्त. आणि बुक रिडिंगसाठी ते बुकमार्क वगैरे, it's beautiful. आणि आपल्याला अशा गोष्टींची गरजच असते नाही का, म्हणजे मैत्रिणीच आपल्याबद्दल असं छान विचार करू शकतात असं मला वाटतं. कारण की एका स्त्रीलाच हे माहिती असतं की दुसरी स्त्री काय काय करत असते आणि फॅमिलीला प्रेफरन्स देऊन वगैरे या सगळ्या गोष्टी. तर हे छानसं असं छोटंसं गिफ्ट मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं होतं, जे की माझ्या मैत्रिणींनी दिलं आणि आता त्या video बघत असतील. तर thank you so much की तुम्ही छान एवढं सरप्राईज प्लॅन केलं. आणि सरप्राईज होतं त्यामुळं मग मला vlog नाही करता आला, कारण की मला माहीतच नव्हतं की असं काही असणार आहे. जस्ट आम्ही डिनरला बाहेर जाणार एवढंच मला माहिती होतं. तर त्यामुळं मग मी काय vlog वगैरे चालू केलाच नाही, video केलाच नाही. पण मग तिथे गेल्यावरती हे छानसं सरप्राईज मिळालं मला. तर आता चालू झालेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आज डिनरमध्ये मी बनवणार आहे मलाई चिकन. आमच्याकडे सगळ्यांना मलाई चिकन खूप आवडतं आणि मला पण खूप आवडतं. त्याचं कारण म्हणजे की ते खूप झटकीपट होतं आणि साईड बाय साईड माझे सगळे पदार्थ होतात. आता इथे मी कुकर लावलेला आहे सॉतेवरती, तुम्हाला दिसत असणार इथे. तर इथे मी आता बनवणार आहे जिरा राईस. आता हे भांडं ऑलरेडी गरम झालंय. त्यानंतर इथे आहे आपला एअर फ्रायर. तर एअर फ्रायरमध्ये चिकन मॅरिनेट वगैरे करून एअर फ्रायरमध्ये लावलं की एक 15 मिनिटात एकदम व्यवस्थित चिकन होऊन जातं. आणि साईड बाय साईड मी म्हटलं आता सलाडमध्ये काय बनवूया, कारण की आज आम्ही एकदम हेल्दी फूड खायचा ट्राय करतोय. तर त्यामुळे मग राईस असणार, चिकन असणार आणि काहीतरी एक सलाडचा आयटम असणार. तर म्हणून मग परवा दिवशी कॉस्कोमधनं मी आणले होते ॲस्पॅरॅगस. तर मे बी तुमच्यापैकी खूप जणांना ऑलरेडीच माहिती असेल की ॲस्पॅरॅगस म्हणजे काय, किंवा काही काही जणांसाठी नवीन पण असेल. तर मी एकदा दाखवते. तर हे ॲस्पॅरॅगस हे बघा असे दिसतात. हातामध्ये मावत नाही आहेत. छान मिळालेत एकदम ताजे आणि मोठे आहेत एकदम, नाही का, मस्त मिळालेत.
हो.
तर ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात मला माहिती नाही, बट तुम्हाला जर का शतावरी माहिती असेल तर शतावरीची जी अशी छोटी छोटी रोपं असतात ना, तर रोपं पण नाही म्हणजे काय म्हणायचं, शूट्सला काय म्हणायचं, जसं बांबू शूट्स असतात ना, तसं शतावरीचं जसं असतं त्याच्याशी रिलेटेड काहीतरी आहे. I am not sure. तुमच्यापैकी कुणाला ॲस्पॅरॅगस म्हणजे मराठीमध्ये काय हे माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर आता साईड बाय साईड इथे भांडं जे आहे ना माझं राईस कुकरचं ते गरम झालंय, तर त्याच्यामध्ये तेल घालून घेते मी, थोडेसे जिरे, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मग इथे राईस पण वॉश करून ठेवलेला आहे, तर तो राईस ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि मग कुकर लावायचा. तर मी सांगत होते ॲस्पॅरॅगस बद्दल. तर आता ॲस्पॅरॅगस क्लीन कसे करायचे हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता हा जो ॲस्पॅरॅगस आहे ना, तर तुम्हाला इकडच्या बाजूला पकडायचा आहे आणि एंडला पकडायचा आहे आणि जस्ट बेंड करायचा आहे, जिथून तुटतो तिथून तुटू द्यायचा.
तर हा जो पार्ट आहे ना खाली पडलेला, तर ऑफकोर्स मी इथे केलं म्हणून ते खाली पडलं, नाही तर जनरली मी इथे निवडते. तर हा जो पार्ट आहे तो जून आहे ह्याचा अर्थ, आणि हा जो वरचा पार्ट आहे हा एकदम फ्रेश पार्ट आहे, तुम्ही इझिली हा खाऊ शकता. तर म्हणून मग असे ॲस्पॅरागस सगळे निवडून घ्यायचे. तर आता वन बाय वन मी सगळे ॲस्पॅरागस निवडून घेते. हे बघा, असं केलं, इथे ठेवायचं. हे बघा, आता हे दिसताना पण आपल्याला जूनच दिसतंय, तर ह्याचा अर्थ हे फ्रेश नाहीये, पण हा जो ॲस्पॅरागसचा वरचा भाग आहे तो फ्रेश आहे. जसं आपण भाजी निवडतो ना, अगदी सेम तसंच निवडून घ्यायचे सगळे ॲस्पॅरागस. तर हे जर का शिजवून तुम्ही खायचा पण ट्राय केला तर तुम्हाला तोंडामध्ये असा चोथा लागणार, तर ते चांगलं नाही लागत आणि इव्हन गिळायला पण त्रास होतो. तर म्हणून कधी पण ॲस्पॅरागस असे निवडून घ्यायचे. ॲस्पॅरागसच्या खूप जास्त छान प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे खूप जास्त हेल्दी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बाळंतीण आहेत नवीन, तर त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे हे, कारण की बेबीजना फिडिंगसाठी वगैरे, तर त्या रिझनसाठी ॲस्पॅरागस खाल्लेलं खूप चांगलं असतं. आणि मी माझ्या दोन्हीही प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा बाळंतीण होते, म्हणजे बेबी झाल्यानंतर, तर त्यावेळेस मी आवर्जून ॲस्पॅरागस खायचे. रोज जेवणामध्ये माझ्या 4 तरी ॲस्पॅरागस असायचेच असायचे. तर कोणी बाळंतीण असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा, अमेरिकेत असाल तर इझिली मिळून जातं. चला, बोलता बोलता माझे सगळे इथे निवडून झाले.
रेसिपी सांगा की मग काय करायचं ते.
पहिले निवडून घेते आणि रेसिपी पण हळूहळू शेअर करते.
ठीक आहे.
तर आता मी ॲस्पॅरागस जे आहेत ते वॉश करून वगैरे घेतले आणि आता मी तुमच्याबरोबर हे पण शेअर करते की आम्ही कसे बनवतो ॲस्पॅरागस. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, ओव्हनमध्ये बनवू शकतो, एअर फ्रायरमध्ये बनवू शकतो, पण मी आज गॅस आणि पॅनमध्ये बनवते. तर पहिल्यांदा तर आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्याऐवजी बटर घ्यायचं असेल तर तुम्ही बटर पण घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर इथे ना मी लसूण थोडासा असा चॉप करून घेतला, एक लसूण, तर तो पण ॲड करून घेते. मला ना ह्या ऑइलला फक्त लसणाचा फ्लेवर द्यायचा आहे, तर त्यामुळे मग एकदम बारीक नाही चिरला. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम बेस्ट आहे, एकदम हेल्दी आहे. तर आता इथे ॲस्पॅरागस आपण टाकून घेऊ.
थोडंसं पाणी वाटतं त्याच्यात.
वॉश केलेत ना ॲस्पॅरागस, त्यामुळं. तर आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ स्प्रिंकल करून घ्यायचंय आणि एकदा जस्ट टॉस करून घ्यायचं. ह्याच्यावरती आता आपल्याला ठेवून द्यायचं आहे झाकण आणि एकदम लोला गॅस करायचा आहे, कारण की आपल्याला ॲस्पॅरागस जे आहेत ते थोडेसे वाफेवरती शिजवायचे आहेत आणि ऑटोमॅटिक ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे तुम्हाला ॲडिशनल पाणी ॲड नाही करावं लागत. तर मग आता हे होऊ देत लो गॅसवरती एक 5 मिनिटं. तोपर्यंत मी चिकन जे आहे इथे मॅरिनेट करून ठेवलंय चिकन, ते या स्क्युअर्सला लावून घ्यायचं आणि एअर फ्राय करायचं. आणि मुलं पण आवडीने राईस खातात, ॲस्पॅरागस खातात, चिकन पण खातात, तर त्यामुळे मग त्यांच्यासाठी काही वेगळं नाही बनवावं लागत, जे आम्ही खातो तेच खातील ते पण. मध्ये मध्ये आपण टॉस पण करून घेऊ शकतो, किंवा हा जो असा चिमटा असतो तर त्याने तुम्ही असं हलवून पण घेऊ शकता.
आणि ॲक्च्युली ह्याच्यामध्ये ना आता मी गार्लिक तर स्टार्टिंगला एक घातलंच होतं, छोटासा लसणाची पाकळी, पण जर का तुम्हाला जास्त गार्लिक आवडत असेल, म्हणजे उदाहरणार्थ आम्हाला जास्त गार्लिक आवडतं, तर म्हणून मग इथे ना ही गार्लिक पावडर आहे माझ्याकडे आणि ही सुद्धा मी कॉस्कोमधनंच घेतलेली आहे. तर थोडीशी गार्लिक पावडर ह्याच्यावरती अशी घालून घ्यायची किंचितशी, मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं. बाकी इकडच्या साईडला हे आपले कबाब्स रेडी आहेत, मलाई चिकन मलाई कबाब. ह्याची रेसिपी आधी सुश्रुत आणि चेतननी एकदा शेअर केलेली आपल्या चॅनलवरती, त्यामुळं परत शेअर नाही केली. तर इथे आपलं चिकन तर रेडीच आहे. हे बघा मस्त असे आपले मलाई कबाब, चिकन मलाई कबाब आणि त्याच्याबरोबर राईस बघा कसला मस्त झालाय, जिरा राईस बनवलाय. तर थोडासा जिरा राईस आणि त्याच्यानंतर आजची आपली स्पेशल अशी डिश जी मी तुमच्याबरोबर शेअर केली, ॲस्पेरॅगस. तर आजचं हे असं हेल्दी डिनर आता आम्ही करणार आहोत. तर पटकन गरमागरम फूड आहे तोपर्यंत जेवून घेतो आणि कसं झालं ते नंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण तुम्हाला कसा वाटला आजचा मेनू हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. जर का तुमच्यापैकी खूप जणांना असे हेल्दी रेसिपीज, हेल्दी मेनू बघायचे असतील तर मला ते पण तुमच्याबरोबर छानपैकी शेअर करायला आवडेल. आणि जर का तुम्ही डाएट वगैरे करत असाल तर ह्याच्यामध्ये जेवढं मी तेल वापरलंय, बटर तर नाही वापरलं, पण तेल वगैरे कमी करून तुम्ही जर का हेच जेवण सेम बनवलं आणि रोज एवढ्याच पोर्शनमध्ये तुम्ही जेवलात तर ते एक परफेक्ट डाएटसाठीचं मील बनणार. तर तुम्हाला जर का अशा पण गोष्टी बघायच्या असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की अशा रेसिपी शेअर करेन. तर 10-15 मिनिटं झाले असतील, आमचं जस्ट जेवण झालं आणि जेवण एकदम बेस्ट झालेलं आणि हेल्दी. तर आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर मग लगेचच मी किचन वगैरे पण आवरून घेतलं हातासरशी. तर आज सकाळपासूनचा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.